ऊर्जा मिळते. त्याच्यामुळे आपल्याला हा सन्मानाचा कार्यक्रम ठेवावा लागतो. त्याच्यामध्ये मग कोण कुठे कसं काय काम करतो, काय करतो, सगळ्यांकडे लक्ष देऊन आपल्याला मान सन्मान द्यावा लागतो. त्यासाठी
रायगड जिल्ह्यातील शाखा तालुका रोहा यांची नुकतीच नालासोपारा येथे शाखेची बैठक, त्याचप्रमाणे नवीन वर्ष 2025 कॅलेंडर प्रकाशन सोहळा करण्यात आला. यावेळी संघाचे उपाध्यक्ष शंकरराव म्हस्कर, उदय कटे, सरचिटणीस कृष्णा वणे, सहसचिव प्रमोद खेराडे, Madhav Kamble, खजिनदार महेश शिर्के, त्याचप्रमाणे अनंत पिलसे, शाखेचे माध्य अध्यक्ष प्राध्यापक माधव आगरी, त्याचप्रमाणे कुणबी विभागाचे सचिन रामाने, बारकू बेंडळ असे विविध मान्यवर उपस्थित होते. शाखेच्या वतीने सर्व मान्यवरांना शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. शाखेचे विविध उपक्रम याची माहिती सरचिटणीस भास्कर पवार यांनी दिली. शाखेचे अध्यक्ष शरद गंबे आणि त्यांची संपूर्ण टीम यावेळी उपस्थित होती. शाखेचे वार्षिक उपक्रम यावेळी सरचिटणीस भास्कर पवार यांनी कथन केले आणि शाखेला 100 वार्षिक आजीव सभासद हवेत असा संकल्प यावेळी सोडण्यात आलेला असून तो रोहा शाखेने पुरा करावा असे त्यांना आवाहन करण्यात आले. शामराव पेजे स्मृतिन्यास यांचे शिष्यवृत्तीचे वाटप जे विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी देण्यात येते ती यावेळी येथे करण्यात आली. एकूण 23 विद्यार्थी होते. सरचिटणीस भास्कर पवार, त्याचप्रमाणे माजी सरचिटणीस मंगेश घडवले या लोकांनी जे शाखेचे उपक्रम आहेत त्याचं वाचन केलं आणि शाखेमध्ये जे शिकलेले तरुण आहेत त्यांनी सामील व्हावं, शाखेचे अनेक उपक्रम आहेत, त्यांना युवा शक्तीची गरज आहे असं सरचिटणीस यांनी सांगितले. शरद गंभीर म्हणाले की शाखेचा जे उपक्रम आहेत ते सीमित न राहिले पाहिजे, ग्रामीण आणि मुंबई यांनी हातात हात घालून काम केलं पाहिजे. शाखा ही जिल्ह्यामध्ये कशी सर्वोत्तम होईल, विविध उपक्रमातून समाजापर्यंत कसे पोचता येईल आणि शिक्षणावरती जास्तीत जास्त कसा भर देता येईल असं शरद गंभीर म्हणाले. शेवटी सर्वांचे आभार मानून ह्या कार्यक्रमाचा सांगता करण्यात आला. धन्यवाद.
ऊर्जा मिळते. त्याच्यामुळे आपल्याला हा सन्मानाचा कार्यक्रम ठेवावा लागतो. त्याच्यामध्ये मग कोण कुठे कसं काय काम करतो, काय करतो, सगळ्यांकडे लक्ष देऊन आपल्याला मान सन्मान द्यावा लागतो. त्यासाठी सत्काराचा कार्यक्रम हा वेळच जातो. आणि कुठलीही संघटना घ्या, कुठलाही संस्था घ्या, तुम्हाला सत्काराच्या कामामध्ये, कार्यक्रमामध्ये वेळ जातो. त्याच्यामुळे सगळ्यांनी समजून घ्या आणि पुढच्या.